सर, एका फिजिक्सवाल्याने आठ ते चार हजार, जवळपास पाच हजार कोटीचा त्यांनी टर्नओव्हर केला, मे बी आठ हजार करोड, राईट?
येस,
आणि एक फिजिक्सवाला ज्याने फिजिक्स शिकून आज हजारपेक्षा जास्त फ्रँचायझीज विकलाय. सध्याचे जे नऊ उद्योजक आहेत, आता आपली जी व्ह्युअर बेस आहे ते सगळे Students आहेत, खास करून युथ आहेत किंवा काहींचे पॅरेंट्स आहेत, तर त्यांना जॉब करता करता कमी अमाऊंटमध्ये जर बिझनेस करायचा असेल तर त्यांनी कोणता केला पाहिजे किंवा तुम्ही त्याच्याबद्दल काही आयडियाज देऊ शकतात का एक दोन?
राईट. मी आयडिया आयडिया सांगण्यापेक्षा मी सांगितलं ना तुम्हाला, एक फाउंडेशन तयार करा.
हम्म.
कुठला पण बिझनेस हे बघा, माझ्या डोक्यात जे चाललेलं आहे कदाचित तुमच्या डोक्यात वेगळं चाललेलं असेल, तिसऱ्या पर्सनच्या डोक्यात वेगळं चाललेलं, तुम्हाला कुठून तरी क्लिक होणार आहे. पण त्या क्लिक होण्याच्या अगोदर माइंडसेट तयार करा, म्हणजे फाउंडेशन तयार करा. म्हणजे मला बिझनेस करायचा आहे आणि मला किती करायचं आहे. बघा, मी आयडिया सांगितली ना, मे बी तुम्ही जस्ट ट्राय करायला असाल ना, तुम्ही म्हणशाल ते निलेशला जमतं फक्त, ते आमचं काम नाही. म्हणून मी आयडियाबद्दल माझ्या पेजवरती मी आयडिया टाकतोय ना, प्रत्येक जण ग्रो नाही होणार आहे. शाळेमध्ये पण शंभर मुलं असले तर एखादा दोन टॉपर असतात आणि ते कुठेतरी कुठेतरी काहीतरी करतात. म्हणून तुम्ही काय करा, म्हणजे यांच्या माध्यमातून सरांच्या असेल माझ्या असेल, फक्त माइंडसेट बनवून फाउंडेशन क्लिअर करा.
बरोबर
ज्याचं फाउंडेशन, माझं फाउंडेशन आज इतकं क्लिअर आहे ना, मी आज दहा बिझनेसेस करू शकतो. म्हणून तुम्ही पहिल्यांदा फाउंडेशन वरती काम करा आणि मोस्टली एव्हरीथिंग is mindset, त्याच्यावरती काम करा, ऑटोमॅटिकली तुम्हाला बिझनेस पण कळत आणि बिझनेस पण सुचल. आणि then मग बघा तुमची पॅशन कुठे आहे. कारण कदाचित बरेच जण म्हणतात की यार बिझनेसला आहे ना पॅशन नाही फॉलो करावं लागत, समोरच्या मार्केटची नीड फॉलो करावं लागते. हंड्रेड पर्सेंट खरं आहे, पण जो फर्स्ट बिझनेस राहतो ना तो नीडनी नाही होणार आहे. कारण भाऊ आपण काय अंबानीच्या घरामध्ये जन्मलेलो नाही की जिथं बिझनेसचा माहोल आहे, राईट. ऑडियन्स मधले शंभर टक्के मधले मी सांगतो तुम्हाला नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव पर्सेंट लोक मिडल क्लास फॅमिलीतून येतात की जिथं बिझनेस हा शब्दच नवीन आहे, जिथं बऱ्याच जणांना नेट प्रॉफिट पण नाही माहिती, ग्रॉस प्रॉफिट पण नाही माहिती, इबिटा पण नाही माहिती, त्या लोकांना बिझनेस काय कळणार आहे. मग ह्याच्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा ह्या गोष्टी शिकण्यासाठी माइंडसेट तयार करा पहिली गोष्ट, आणि तुमची पॅशन बघा.
बरोबर.
कारण ही जर्नी इझी नाहीये. तुम्हाला वाटतं आज आम्ही इथं बोलतोय एकदम छान असेल सगळ्या गोष्टी, त्याच्या पाठीमागे आम्हाला किती फटके बसलेले, किती टोले बसलेले किंवा किती वेळेस रिजेक्शन झालेले, हे तुम्हाला कुणीही सांगत नाही.
एक्झॅक्ट.
आणि मी तर अजून एक सांगतो, सोशल मीडियावरच्या लाईफवरती जाऊ नका.
हम्म.
सत्तर टक्के लाईफ फेक असते, सत्तर टक्के लाईफ प्रत्येकाची फेक असते. कारण सोशल मीडियावरती तेच विकलं जातं जे चुकीचे आहे.
एक्झॅक्टली राईट.
समजतंय का तुम्हाला? म्हणजे जे रिअलिटीमध्ये पॉसिबल फार कमी आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर जाऊ नका. मी रिअलिटीवरती खूप जास्त बोलतोय, म्हणून माइंडसेट चांगला बनवा, फाउंडेशन बनवा. आणि पहिला बिझनेस जो काही असेल ना सर, तो पहिला बिझनेस पॅशन फॉलो करूनच करा. कारण पहिल्या बिझनेसची जर्नी मिनिमम दोन तीन वर्ष जाते.
बरोबर
कारण आपल्याला छोट्या छोट्या गोष्टी लर्न करता करताच निघून जातं, कधी सहा महिने जातात, पैसे नाही राहत.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट मी तर असं सांगन, जॉब लगेच क्विट नका करू. जे जॉब करताय ना तुम्ही जॉब सोबत सायमल्टेनियसली बिझनेस चालू करा. तुमचं समजा जॉब पंधरा हजार रुपये तुम्ही अर्न करताय, बिझनेस मधून पंधरा हजार यायला लागले कन्सिस्टंटली सहा महिने, मी म्हणत नाही की पहिल्या महिन्यात आले लगेच सोडून द्या. सहा महिने कन्सिस्टंटली जर पंधरा हजार तुम्ही पार्ट टाइम मध्ये करताय तर स्वतःवरती तेवढा विश्वास ठेवा की मी न म्हणजे निम्म निम्म काम करता करता जर मी पंधरा कमवतोय, फुल टाइम आलो तर तीस कमवल, या इंटेन्शनने या. पण त्याच्यासाठी पॅशन लागल.
एक्झॅक्ट.
एम एस धोनीची पॅशन होती म्हणून तो तिकीट कलेक्टर, तुम्ही त्या मूवी मध्ये बघा किती त्याला फिरावं लागतं, इकडं जा तिकडं जा. तो म्हणतो की ह्या प्लॅटफॉर्मवरून त्या प्लॅटफॉर्मवर माझी जॉगिंग होतीये आणि अक्षरशः नंतर त्याला ते क्विट करून द्यावं लागलं, कारण ते पॉसिबलच नव्हतं. पण भाऊनी पण एक दोन वर्ष दिलेलं आहे, त्याच्यात पण बरेचसे रिजेक्शन आलेले आहे. म्हणून तुम्ही पहिल्यांदा माइंडसेट आणि फाउंडेशन वरती काम करा. बिझनेस हा खूप छोटा पार्ट आहे लाईफ मधला, तो बाय प्रोडक्टली तुमच्या आयुष्यामध्ये घडून जाणार आहे. पण पहिल्यांदा फाउंडेशन इम्पॉर्टंट आहे. म्हणून आयडिया सर म्हणले होते दोन तीन आयडिया, माझं जे पेज आहे त्याच्यावरती आम्ही खूप सारे आयडिया टाकलेले आहे. पुढच्या माझी सिरीज पण लॉन्च होती ज्याच्यामध्ये एकवीस फूड बिझनेसेस फक्त पन्नास हजार रुपयामध्ये ऍटलिस्ट पन्नास हजार कसे कमावता येईल त्याचं मी विथ कॅल्क्युलेशन आणि विथ रॉ मटेरियल मी सगळं त्याच्यात गाईड करणार आहे.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे तुम्हाला तिथं माझं भेटेल, बट पहिल्यांदा फाउंडेशन क्लिअर ठेवा.